आपल्या गावामध्ये आता कला केंद्र सुरू होत आहे हे आम्हाला माहित नाही कला केंद्र काय कला केंद्र म्हणजे काय आम्हाला सांगा बारी लावायची गाय नाचत्यात हातामध्ये गाय ते फुलं घेऊन असं चालतं ते पिक्चर मध्ये पाहिलं तुम्ही मी नाही बघितलं पिक्चर बघितलं गाया नाच पाहिजे तुम्हाला मान्य आहे का नको हाव कस काय मान्य आहे आमचं शेतात चालले आमचं काय दे आणि काय काय करतील कोण नको वाईट आमच्या गावात परमिशन दिली त्यांना ना दिला गावात नको आम्ही वरून दगड लुटून देऊ दगाड लुटून देऊ दडत आमचं रान आहे तिथं आमदार डोंगर आहे डोंगरावरून दगडी देऊ लुटून मग कलाकेंद्र चालू झाले बघा मग तुम्हाला कला केंद्र काय असं हे सुद्धा माहित माहित नाही हा हे कला केंद्र काय हे आम्हाला माहित नाही लोक सांगत असतील ना कला केंद्र कशाला काय कोण सांगत कोणाला काय माहिती आमच्या गावात गावात कोण ना काय असतील काय बोर सरवण ना आम्हाला माहित नाही नाही झालं पाहिजे नाही झालं पाहिजे झाल्यावर झाले आम्ही दगड लुटून देऊ वरून आमचा आहे आमचाच आहे 还有就大概六步，咋咋？